ਗੁੱਤ ਤੇ ਪਰਾਂਦਾ ਤੇਰਾ ਕਰਦਾ ਕਮਾਲ ਨੀ, ਬਿੱਲੀਆਂ ਬਲੌਰੀ ਅੱਖਾਂ ਕਰਦੀ ਸਵਾਲ।
जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले ब्लॉग्समध्ये. तर आता तुम्हाला माहीतच असेल थंबनेलवरून, तर आजचा ब्लॉग आहे लग्नपत्रिका, म्हणजे आमंत्रण द्यायचा आपला. तर चला सर्वात पहिले आपण जाऊया आता धनसरला. तर आपल्या सोबत आहे श्रवण पण आहे. तर चला आजचा नक्कीच तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, फुल मजा करा.
Meanwhile.
तर मित्रांनो आलो आता धानसरला. आपली गाडी लावली तिकडे मागे पार्किंगला, चाललं मयुरेश त्यांच्या घरी. आपण श्रवणला घेतले पत्रिका धरायला. चला जाऊया.
पत्रिका धरायला
नको नको फुल या 3 दिवस झाली बुटा घालून.
तो आता जे अख्खे व्हिडिओ दिसत
मग
खुर्चीत बस नको पण चला ना लेस बाजूच ना आता बुटात ना घालीत मी.
मग गाडीत ठेवलं.
काय काय भिवंडीला.
मित्रांनो चला आता केतन पाटील यांच्या घरी. मयुरेशला माहित आहे घर, आम्हाला घर माहित नाही. मयुरेश दाखवतं घर. नवीन आहे का? यो
लवकर चल.
हो हो, चालेल चालेल. थांब, साखर तरी घे.
2,000 years later.
मित्रांनो आता आलो कुठारीला. ऊन जाम बेकार. आता सर्वात पहिले जाऊ आता वेदांत म्हात्रे यांच्या घरी. तर चला जाऊया. हे पण सर वेदांतला बाहेर उभा राहा, नंबर ना कसा आहे का, जाऊ दे.
माझा ना बाहेर
चला जाऊया वेदांत यांच्या घरी. मित्रांनो झाला आता वेदांत त्यांच्या इथं पण वेदांतला घेतले. आता आता चाललो रोनित म्हात्रे यांच्या इथं.
नाही जाय कटलं नाही आता, आज कटलं होतील म्हणा.
आता फुल आज अख्खा दिवस जाणार आहे आमंत्रण करायला. तर चला जाऊया.
इथून नाही जाय, इथून बघ, इथून म्हणायचं, इथून अरे
यांनाच रस्ता ना माहिती की गांगरवतील वाटतं म्हणा आज.
अरे माझे नको काय करू. हो बसा बसा, मी नीट नाही घरी.
नाही ना, बस थंड घ्या, बस बस.
कुठं घेते?
नमस्कार.
या सगळी.
या सगळी नाही ना ना लय श्रद्धा, अरे श्रद्धा अजून बरंच गाव करायचे आहेत, अजून बरंच गाव करायचे आहेत. ना ना
बस मला. अरे बस.
अजून जायचं
कोणता पोर रे बाबा? असं आहे का? एक घंटा बिंटा घ्या.
नाही येतं, जायचं गावाला जायचं.
चला मित्रांनो आता आकृती म्हात्रे त्यांच्या इथं
चप्पल
गावन भरलं.
जिथे जा तिथे सारखंच.
मग
हो बस बस, आता कलिंगडचं खाऊन दे जरासं.
2,000 years later.
तर मित्रांनो पाहू शकता आता आल्या कोपरे गावात. तर चला जाऊया आता.
नंतर सांगू तुम्हाला गाव कोणचा आहे तो, आता ना सांगू.
3 दिवस, 3 डेज. गल्ल्यात डेंजर आहेत ना.
माणूस परवाना चोरबी भेटणार ना आता. सोपं सांगता.
असते असते.
माणूस आल्यावर भरला पाहिजे.
या घरी 3 दिवस.
100% घरात येते बघ तुमच्या.
ये हो. लग्न या लग्नाला
या बसते आतमध्ये.
या मग.
या रे बसते आतमध्ये या.
भाऊ, या लग्नाला या 3 दिवस. एक गली आल्या या.
हो ना.
बाईची रॉयल एंट्री झाली आता.
आणि सँडल आहे.
या लग्नाला.
लग्नाला या नक्कीच.
कोणचा आहे लगीन मग आता हे काय नवीन?
ए वा वा, अरे आले बहिणीचा आहे.
कोणचा आहे?
प्रज्वली आणले गोलगप्पे.
बनवा जरा खा खा ना झुलला रे प्रथम.
विजिटला गेलतो ना,
सोहनी 3 झाले, यांनी 4 खाले, नयनी किती झाले?
ये पाहिजे होतं ना, येतो होतो नंतर. तुम्ही आठ खाल्ल्या.
मी खाले उठे ना यंदा.
पाणी आणू पियाला.
आवरा भाऊ
तर मित्रांनो, आता कोपरे गावचा कार्यक्रम पण झाले आता सगळं. तर चला आता जाऊया.
यो एक गाईज, यो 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 आम्ही पाहुणा घेऊन चाले बरोबर.
हा.
ह्याला बोलता गावान कोण वलकीच ना
तर चला आता आता रांजण पाडला चालले, तर रांजण पाडला जाऊया.
बिचाऱ्याची. पण आमच्या गावात निसर कोणला पण तात्याच्या घराचं नाव के त्या नाव घेतलं घाला तुझ्यासारख्या ना गावान अख्खी वलकतात.
तर चला रांजण पाडला. चला आता रोनक सांचे घरी. घरी म्हणजे घरी नको आता, बाहेर शेत ना नाही का रेड गव्हाच्या वाटल्या आणल्या बहिणी.
ए
मित्रांनो, पाहू शकता आता चालले वेदांत आता घामरलो.
घामालो गाईज,
आता पुरं आपली रोनकची गाडी आहे, पाहू शकता. पाय बोलतो मी पण येतो, चल पेटला. तर आता चालले आम्ही पेटला.
कटालो गाईज, रास आवरा घामालो ना.
पेटला आहे आविष्कार आपला जतीन पगडे, जतीन वास्कर, जाम पोरात तशी. चला बघूया अशी या लग्नाला या सगळे. तर मित्रांनो, झाले आता आविष्कार त्यांच्यातून. तर आता चाललो आम्ही जतीन पगडे, आपला खास मित्र ना रे तुझा ब्लॉगर जतीन पगडे ब्लॉगर पेटगावाचा.
हा काश्मीर ना चालू आहे. पेटाव
तर चला त्यांच्याकडे जाऊया. बाईला फोन केला आता बोलतोय झोपल्या. माझा अवतार बघू शकता, घामन भरल्या.
चड्डा दावरा बोलले.
ना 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 हा हे बघ.
चला या हर्ष घरात संजय आला आला बाईला चालवले आता हर्ष घरत संजय घरी. तर चला जाऊया.
तिथून लगे गावात फिरवायचे याला.
हा दोघं बघा कसली वडी नामी दोघं पोरा वाटतं यांची कसली वडी आहेत. बाय बसले गेम केली.
नुसतं गेम केलेलं हे घातलं ना फिंगर मध्ये, फिंगरिंग करता.
बाईने डायरेक्ट बिसलेरी आणले. सचिन पकडे बसले आपला वेदांत गेम केली तच बसला.
बघ पहिले.
आला बाई.
ब्लॉग मध्ये यायलाच पाहिजे.
बाईने आणले पेपर.
आले का तो?
या लग्नाला या.
कपडे कपडे बरोबर नाही लॉक.
हा चालेल. मी म्हणायला येते.
हा, दे दे. दे दे पाय पण.
काय का
म्हणजे माझे आणले.
नक्की ना तुझ्या आणलेल्या गोष्टी दिलेल्या गोष्टी आम्हाला माहिती नाही काय?
तर मित्रांनो चला आता चालल्या जतीन वास्कर यांच्या घरी. आता गल्या त्यांच्या गल्या माहित आहेत ना. यो घर गणपती आलतो ना
गल्ल्या हो गेल्या, गल्ल्या हो गेल्या, गल्ल्या हो गेल्या.
मग बाई ग.
ना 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 ना, अजून अजून बरेच जायचे.
लग्नाला
अरे अरे जतीन, अरे जतीन, जतीन सगळं झाले. अरे बऱ्याच ठिकाणी जायचे अजून.
अरे पाणी तर दे.
अरे बऱ्याच ठिकाणी जायचे म्हणून तू थांबलेस तो. बऱ्याच ठिकाणी जायचे अजून.
चला मित्रांनो आता घेतले हो बहिणी. चल मित्रांनो आता दाखवतो जतीन आपल्याला साहिल वास्कर यांचा घर. तर चला जाऊया. कुठला वरती?
कुठे?
ओके.
तू गाडी भेटला.
जे लग्नाला या हो येईन 3 दिवस पकडेल पण दिले हो येतो या सोबत. श्रवण आहे पाहू शकता. श्रवण दमला बोलत फुल घाम निघला ना.
तो बघ.
वेदांत जाऊ दे आपला पत्रिका अर्धे झाल्या.
चल चल ना, चल ना भाई, मग काय भाई.
चल जाऊ चल. आता चालल्या प्रीतम म्हणजे तर बघा समोर आपला प्रीतम यांचं घर.
आला काय?
बसा
असा राईस
एकदम मस्त काय असं.
फुल आहे वेदांत जे चॅलेंज.
चॅलेंज ना हे.
तर मित्रांनो आता चाललो शिवम मडवी यांची तर पेंदरला आल्यावर गल्या पार करतो यांच्या प्रत्येक गावान.
आता पेंदरच्या गाल्या हिंडो, कौशलची सगळे गाल्या हिंडो.
पहिल्या कोपऱ्याच्या गल्या, नंतर पेठच्या गल्या, आता पेंदरच्या गल्या हिंडत हिंडता.
आमच्या पडकायला पण हिंडलेलो होता.
आलो शिवम त्यांच्या घरी डायरेक्ट. बाई झोपून उठली, बोललेलो ना झोपलेला बाई उठला.
होय ना, जाल तिथं वेदान खा, नंतर चॅटिंग कर.
वेदाने जोरून घेतले आधी.
मग दोन टाकले का फुले बोलते?
तुपानी खायला, तुपानी खायला.
मग चला मित्रांनो, आता पाटील हर्षल, let's go.
शुभम फिरवतो आपल्याला.
<laughs>
आता कोणला?
आता हर्षल पाटील
भरगो.
भोये, हर्ष भोईर तो तिकडे पण जायचा.
लास्टला.
चला, वरती डायरेक्ट
नशिबात दिनच.
बाहेर घालतं का परत?
अरे बाबा, नको जेवू.
शेटाला पाणी जेवण.
आम्ही नाही देणार आमची.
आवडली का बोल.
आम्ही नाही देणार आमची.
<laughs>
लाजायचं ना.
श्री गणेश मंदिर.
वाट लागेल ना त्याला, आहे गेलं का? तो बोलला ना.
या लग्नाला या 3 दिवस.
हो.
मम्मी मी घरात कामात चालू आहे.
नक्कीच अरे.
या सगळी 3 दिवस मग ब्लॉग मध्ये
अरे ये रे.
जायचं.
या.
चला, गल्या झाल्या आता गेट मधून.
जे मामी सर.
चपला करू दे. बाईची बघा, एक जीटी एक जावा. कला ऐकता ना आता पोरा.
कितीस?
लागली भूक ना आता बाईला. वडापाव वेदान पाच खाईल.
हा ना, जास्त ना बस.
<laughs> डायटिंग वर बोलत
गाडी पाणी.
ना. हे काय या सगळी 3 दिवस फुल.
3 दिवस होईल.
हा मग ऐकतो.
3 दिवस चालेल चालेल.
लास्ट स्टॉप पापडीचा पाडा. चला, फुल स्टॉक भरला.
आवऱ्या पत्रिका नाही, आवऱ्या पत्रिका द्यायची तिथं.
फुल स्टॉप.
कुत्र्याला घाबरता इकडे या, वरती जायचं सोडून. बाई घाबरले ना दोघं कुत्र्याला. बाय वेटच करत होता वाटतं आपला. चल जे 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 ए ये र.
ये सगळी आहे हो. चल चल गाडीने. अरे थंडा तरी चल. चल ये, चल चल.
ना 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 ना
पाणी घे.
नक्की ये र. चला मित्रांनो, आता लास्ट स्टॉप आहे आपला,
तो पण डायरेक्ट लिफ्ट मध्ये.
तो पण लिफ्ट मध्ये. लिफ्ट केव्हा येईल? उद्या का आली का?
आली.
चला खुल्या शेमशेम.
मध्ये येतो. फॉर्च्युनर कशी येते, तशी आली.
चला चला. आयला वेदांनी अख्खी जागा घेतली.